राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीची भीषणता पाहता काँग्रेसकडून आता दुष्काळ पाहणीसाठी समिती स्थापन करण्यात आली. ही समिती राज्यातल्या वेगवेगळ्या भागात जाऊन दुष्काळाची पाहणी करणार आहे. त्या ठिकाणी सरकारकडून काय उपाययोजना केल्या जात आहेत का यावर नजर काँग्रेसची समिती ठेवणार आहे. पटोले, वडेट्टीवार, यशोमती ठाकूर, थोरात, पृथ्वीराज चव्हाण आणि नसीम खान यांच्या नेतृत्वात दुष्काळ पाहणी केली जाणार आहे. या नेत्यांवर कोणत्या विभागाची जबाबदारी देण्यात आली तेही पाहूया. तर मराठवाड्याची जबाबदारी Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवर असणार आहे. विदर्भाची विजय वडेट्टीवार, अमरावती यशोमती ठाकूर यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली. उत्तर महाराष्ट्राची बाळासाहेब थोरातांकडे असेल. पश्चिम महाराष्ट्राची पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे जबाबदारी असेल. हे नेते दुष्काळ पाहणी करणार आहेत, तर कोकण विभाग हा नसीम खान यांच्याकडे असेल.